तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 10 july. तर आज दुपारनंतर जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज काही जिल्ह्यामध्ये पावसाला या ठिकाणी उघडी पाहायला मिळालेली आहे, सूर्यदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. परंतु आजही काही जिल्ह्यामध्ये अजूनही सूर्यदर्शन झालेले नाही. काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. तर आज जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान, म्हणजे आज दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. तर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वाशिम, अकोला आणि अमरावती, वर्धा, मोकोना, उमरेड, कोंढाली, आर्वी तसेच भंडारा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये हवामान जे आपलं पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, धाराशिव, सातारा या भागामध्ये सुद्धा जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहील. तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा जे आहे ढगाळ वातावरण राहील आणि नाशिक आणि मुंबई कोकणपट्टीमध्ये जे आपला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. फार काही मोठा पाऊस राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, आज फक्त जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.